नोकरीच्या नावावर युवतीची ऑनलाईन फसवणूक. प्रत्येकजण नोकरीच्या शोधात असतो. बेरोजगार तसेच इतरत्र नोकरी करणारे लोकही चांगल्या नोकरीच्या शोधात असतात. आजकाल नोकरीच्या नावाखाली बरीच फसवणूक होत आहे. जर तुम्हाला कोणत्याही वेबसाईटवर चांगल्या नोकरीची जाहिरात दिसली, ज्यामध्ये काम कमी आणि पगार जास्त असेल, तर सावधान राहा. ही नोकरी नसून फसवणुकीचा सापळा आहे. ओ टी पी मागून पैसे चोरण्याच्या पद्धती आता कालबाह्य झाल्या. ठगांनी फसवणुकीचे अनेक नवीन नवीन मार्ग शोधले आहेत. नोकरी मिळवून देण्याची बतावणी करून वरुड तालुक्यातील एका युवतीकडून नव्वद हजार रुपये ऑनलाईन लुबाडल्यावर पुन्हा तिच्याकडे अनोळखी व्यक्तीनं तेहतीस हजारांची मागणी करून तिची फसवणूक केली. वरुड ठाण्याच्या हद्दीत एका गावात राहणारी युवती राज्यातील एका दुसऱ्या जिल्ह्यातील कंपनीमध्ये नोकरी करत आहे. महिन्यापूर्वीच सदर युवती ही सुट्टी काढून गावात आली. वरुड इथं असताना सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवतीच्या मोबाईलवर फोन आला. संपर्क करणाऱ्यानं स्वतःचं नाव अभिषेक असं सांगितले. एका कंपनीतून बोलत असून कंपनी जॉब कन्सल्टन्सीमध्ये काम करत असल्याचं सांगितले. वरुड तालुक्यातील युवतीनं स्वतःचे शैक्षणिक दस्तऐवज अनोळखी व्यक्तीनं दिलेल्या ईमेलवर पाठवले. प्रारंभी रजिस्ट्रेशन फी म्हणून एक हजार पाचशे रुपये संशयित अभिषेक यानं दिलेल्या क्रमांकावर पाठवले. त्यानंतर संबंधित युवतीला विविध प्रकारच्या लिंक पाठवण्यात आल्या. सुरुवातीला विविध कारणं सांगून पैशांची मागणी केली. युवतीनं नव्वद हजार सहाशे चोवीस रुपये इतकी रक्कम भरल्यानंतरही तिला फोन करून तेहतीस हजार रुपयांची मागणी केली. युवतीनं नोकरीबाबत विचारले असता संशयितानं उत्तर देण्यास टाळले. अभिषेक नामक संशयित व्यक्तीनं आपली नव्वद हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली असा आरोप पीडित मुलीनं वरुड ठाण्यात केला. पोलिसांनी संशयित अभिषेक प्रक विरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केलाय. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी अतिक कादरी, जिल्हा विशेष प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.